आता बातम्या पाहूयात विस्ताराने. मातोश्रीवर बैठक झालेली आहे. मातोश्रीवरील बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. नवनिर्वाचित आमदारांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेणार आहे. नवनिर्वाचित वीस आमदारांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यात येणार आहे. निर्णय घेण्याचे सर्वाधिकार Uddhav Thackeray यांच्याकडे राहणार आहे. मातोश्रीवरती बैठक झालेली आहे. Uddhav Thackeray यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, मातोश्रीवर महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे, काय निर्णय झालेत, काय अधिकची माहिती?
नीलम, विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचा जो पराभव झाला त्या संदर्भात ही जी तातडीची महत्वाची बैठक आहे ती Uddhav Thackeray यांनी बोलावली होती. यात जे नवनिर्वाचित विद्यमान आमदार आहेत, जे आता जिंकून आलेले आहेत, त्यांना एक प्रतिज्ञापत्र आहे, जे ॲफिडेव्हिट आहे, त्यांच्याकडून ते लिहून घेतलं जाणार आहे. त्यामध्ये पक्षाचे काही नियम असणार आहेत, ते त्यांना बांधील असणार आहेत आणि त्यांचा निर्णय तो अंतिम आणि पक्षप्रमुख Uddhav Thackeray घेतील असं एक प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं जाणार आहे. त्यासोबत ठाकरे गटाकडून गटनेते आणि जे प्रतोद आहेत त्याची निवड आहे ती केली जाणार आहे, त्याच्यावर चर्चा होणार आहे. आदित्य ठाकरे, भास्कर जाधव आणि सुनील प्रभू यांचं नाव चर्चेत आहे. त्यासोबत महानगरपालिकेच्या आगामी आगामी येणारी निवडणूक आहे त्या संदर्भात या बैठकीत चर्चा होऊ शकते. बैठकी आतमध्ये सुरुवात झाली आहे. नेमकं आतमध्ये बैठकीत काय काय घडतंय हे आपल्याला बैठकीअंती समजू शकेल. नीलम.
जी महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.